नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज एक तीन मैदान आहेत. वडूजचं एक आदत एक बैल मैदान आहे, कोरेगाव MIDC ओपनचं मैदान आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अजून एक मैदान आहे, ते म्हणजे मुळशीचं बलकवडेवाडीचं मैदान. तर वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या मैदानात पळणार ही अपडेट काल मी दिली होती. मित्रांनो, कोरेगाव MIDCचं जे ओपनचं मैदान आहे त्या मैदानामध्ये पैलवान अभिजित भैया पवार यांच्या नावाने आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने दोन शिट्ट्या होत्या गट क्रमांक 3मध्ये, गट क्रमांक 15मध्ये. त्याच्यामुळे सर्जा पळेल अशी अपडेट दिली होती, परंतु मित्रांनो सर्जा आज पळणार नाही. सर्जा आरामावरती आहे. सर्जा आपला डायरेक्ट आता वडकी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसेल. अपडेट आत्ताच घेतले आहे. तर 4-5 दिवस आपल्याला सर्जा मैदानात येण्यासाठी वाट बघावी लागेल, परंतु आराम केल्यावर हिंदकेसरी मैदानात मोठा कमबॅक करेल सर्जा. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.